पिले पिले अयो ही हितय वय देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची लाईन मारते माझ्यावर, तिला फिरवीन माझ्या गाडी गाडीवर.
अरे काय तोंड कोणाला बघून गाणे म्हणतोय तू?
मला ना तुम्ही लय आवडता,
काय म्हणला काय तोंड्या?
मी दारू फक्त तुमच्यासाठीच पितो.
का मूत पिऊन येतो काय तू? थांब माझ्या नवऱ्याला येऊ दे, सांगते तुझं नाव मी. लांब राहून बोल.
लय क्यूट दिसता पण काय होतंय तुमचं काय सांग,
डोक्यात पडला काय रे तू?
आणि डोले तर काय सांग कसलं दिसत, काय तुम्ही दिसता ना, काय सांग स्वर्गाचीच परी.
बावळट, नीट बोलतो का तू? हा मार खाशील बर का तू.
मार खायला आलोय तुमच्या हातचा.
माझ्या नवऱ्याला सांगते तुझं नाव. थांब निघ बेवड्या कुठला.
अहो तुम्ही आणलं ना तरी मी सण करून घेईन, कारण तुम्ही माझ्या दिलात बसता दिला. खरंच
अरे घरात बायको सोडून दुसऱ्यांच्या बाया लाईन मारतोय काय तू? मुर्द्या, तुझा मुर्दा बशील,
मला बायको आवडत नाही ना, तर काय येतं मग तुमच्या पाशी पिऊन.
तुझा मुर्दा बशील तुझा. काय म्हंटल मला? त्याचा मुर्दा बशिला त्याचा. दारू पिऊन येतो नाही तर लोकांच्या बायांची छेड काढतो. येऊ दे माझ्या नावाला, सांगते मग याचं नाव मी. हम्म.
ए कुठे ग बायको? ए मला जेवाय वाढ,
काय
भूक लागली मला.
भूक लागली आणि हे काय असलं करून आले?
काय केलंय तुला माहित नाही मी काय करतो?
काय केलं म्हणजे? काय करताय?
हा
नुसता वास चाललाय बका बका तोंडातून. कुणाच्या नादी लागून केलं होतं तुम्ही हे सगळं?
मी कोणाच्या नादाने करतो वय?
मग
मी माझ्या मर्जीचा राजा आहे, राजा.
हा राजाचं तोंड बघा आरशात. आता म्हणलं असतं काय बोलायला नका लावू आणि म्हणे की राजा.
काय बोलाय नाही केलं हा
तुम्ही लांब बरं का पहिलं, तुम्हाला मी नीट सांगायला लागले.
करा मग हा का हो जेवायवर मला भूक लागली, भूक.
का हो म्हणजे नाही देत जेवायला जा बाबा. भूक लागली ना मग वर थोबाड करायचं आणि भो भो करून भुकायचं.
भूकत नाही मी,
हा भुकत नाही.
दे चल.
हे हो तिकडे बाबा, तुला सांगते बरं का, हात लावू नको.
अग दे ना. तू बायको आहे का कोण आहे माझी?
बायको कोण आहे म्हणजे तुम्हाला नीट सांगायला लागले, तुम्ही नीट राहा, हात बी धरू नका.
नीट बीट नाही, मला जेवाय वालायचं गप
जे वाढायचं मी नसते वाढत, जा हाताने घेऊन खा, लय मोठे शहाणे असल्यासारखे.
वाला नाही तर मग बघ वर.
गो ऐकून घेते तर ऐकून घेईन बर का.
ऐकून घेते म्हणजे नवरा येईल.
नवरा म्हणजे असला मुतार पिऊन येणार असं काय नवरा? हा नवऱ्याला बरं दुसरं काय नाही सुचलं, बरं मुतच पिऊन आला इथं माया पुढं.
काजल लय बोलती.
काय काय झालं लय बोलती म्हणजे? अयो
अयो बियो नाही तसलं म्हणायचं काय.
हो तिकडं जा, मला तुझ्या नादी लागाय नाही टाइम.
मला जेवण बिवण वर.
तू तुला सांगितलं ना दारू पिऊन आले ते आले तर इथं मला वैताग द्यायला लागल्यात. घरी कोणी नाही म्हणून माणूस तुमचं ऐकून घेताय ऐकून घेताय.
अरे कसली आणती माझी बायको.
गप नाही बाबा, गप गप गप. ए गप, किती नाटकं करता हो तुम्ही? काय केलं? बसा ना गप बसा ना, कुणी बघन का तुम्ही तसं करता हो? हा
बघ गावाला कसले नावला बायकोला आणतो बायको नावला आणते.
मग तुम्ही नीट राहा ना. काय हो हा तू माणसाला वैताग देता ते देता वरून अजून कालवा करता.
देवा आता तरी मला उचल, माझ्या बायकोने मला नाही आणलं.
मी तुम्हाला हाणलं ना, तुम्हाला सांगून ठेवते.
मग काय केलं तू?
काय केलंय म्हणजे मी हाणलं होतं, तुम्ही किती वैताग दिला मला ते नाही दिसत का तुम्हाला?
मग तुला फक्त जेवायला म्हणलं, दुसरं काय म्हणलं का?
तुम्ही गप बसा बरं का, तुम्हाला मी नीट सांगायला लागले. तुम्ही मला वैताग देऊ नका, माझा जीव लय तिष्ठून गेलेला आहे, तुम्हाला लय वैतागले मी.
मी काय केलंय?
तिकडं हो तिकडं हो, मला माझ्यापाशी.
आई आई
तुम्ही दारू तुम्ही दारू कशी काय पिऊन दारू कशी काय पिऊन आले तुम्ही? कशी काय पेले तुम्ही दारू सांग. दारू कोणी पाजली तुम्हाला? कशी काय पेले? कशी काय पेले? हा कशी काय पेसान का दारू? पेसान का?
अयो आयो आय अयो गुडघा गुडघा पाटण लाल केले बाय.
हा पेसान? कपाट तुम्ही मला का वैताग मारता ना? हा का म्हणजे पाट लाल म्हणजे
अरे काय चाललंय?
आप्पा
कुठं?
काय चाललंय म्हणजे?
आप्पा
हा आता बघा दारू पिऊन आल्यात.
ऐ, अग बाई, ते दारू पिऊन आला, मग दारू पिल्यावर काय मारीत येतच का बायकांनी? हा, दुनिया पाय पीती, सगळी दुनिया पीती, लेकराला मारीती का?
अहो पण
माझं एकुलतं एक लेकरू मारीती का त्याला?
मग नाही नाही तुमचा एकुलता एक लेकरू आहे.
हा, तू आल्यापासून सवय लागली बाय त्याला.
थांबा थांबा, नाही नाही मी आल्यापासून म्हणजे मी म्हणलं काय माझा नवरा दारुडा असावा म्हणून.
हा, नाही नाही, आधी कवाच नव्हता, लग्नाच्या आधी पियत नव्हता.
ओय ह्यालाच म्हणतात आपलं ते बाबू.
नाही नाही,
नाही मला वाटलं का माझा नवरा ना बेवडा असावा म्हणून मी त्याला म्हणलं की म्हणून मी आले म्हणून बिघडला म्हणताय. बघा बरं आत्या मामा.
नाही नाही,
अगं बाई, तू आलं मग पिऊ, तू आल्यापासून बिघाडा, आधी कवाच नव्हता त्याला, दारूवाल्याचं गरज माहित
आई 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 आता लागला
हा दारूवाल्याचं घर माहिती नव्हतं.
गरज काय
आई.
ए गप्प बाबा, का बोबलाय लागला वर थोबाड करून सारखाच नावाने.
माहित, पण आता
आप्पा गुडघा
गबस.
अरे तुला बादलीत घालून हाणाय पाहिजे.
हा, आणि तिने
मामा
हा?
ठोकला पाहिजे, तू तुला आणि एकदा दोनदा हाणलं पाहिजे, गपचूप सांगते मी
अयो
तुला कळत नाही दारू पिऊन येतो.
तुला. का रे? हा,
लय दुखतंय.
अरे
दुखतंय का ग? लय हाणलं का ग तू?
लय हाणलं का म्हणजे काय पूजा करू का? ही तर मी जेवायला जाऊन मला झटात्यात इथं हाणतात मला. तुम्ही यायच्या आधी मला हाणलं होतं त्यांनी.
अग बाई ते जेवायसाठी हानीत असं,
होय जेवायसाठी.
फक्त म्हणलं जेवाय वाटलं लय आणलं मला.
जेवाय वाढ म्हणलं की हानीत का ग बाई?
बाई हा
गप रडू नको, आधीच गाणवानी तोंड त्यात अजून बाकी बेकार करते.
कसला तो करतात बघितलं का? नाटके एक नंबर नाटके आहेत.
अरे गप भावळाटवाणी करते.
हा आणि आत्याला त्यांची चूक नाही दिसायची.
अगं बाई त्याची चूक नाही दिसत, पण आता दोघाला समजून सांगते. आता दारू पिणार तुटत असतो का दारू पिणार?
म्हणजे तुटत असं म्हणजे इथून माग कधी नाही हे करलं. हा बरं की आलेत ना पिऊन ह्यांचं ह्यांचं गप जायचं ना घरामध्ये.
मग जाऊ दे आता.
मला कशाला झुंजायला लागल्या तिथं दुपारी सकाळी इथं सगळ्यांसमोर.
दारुड्याचं कसं असतं तुला माहिती आहे ना बाई?
मला नाही माहिती.
हं? जाऊ दे, तसं समजून घ्यावा.
मी बघन तवर बघन आणि देईन ह्याला मग लात.
आपला लग्नाचा जोडा आहे, तसं नाही येडेवाणी.
हो लग्नाचा जोडा आहे, तोंडात हाणावा असा जोडा आहे चपलाने.
जाऊ दे बाई, नको हाणू कोणचं.
ए लय नको पाळायला लावू. तो पोरगा काय राष्ट्रपती पुरस्कार नाही घेऊन आला.
आता चालूच असत म्हाताऱ्या, चालूच असत तसं न
हा, लाज वाटते का तुला? साठ वर्ष झाले लग्नाला, मी नाही अजून बायकोचा मार खाल्ला आणि तो मार खातोय.
तुम्ही पियत नव्हता.
हा मग तसंच लेखाला बी शिकवायचा होता.
नाही
माझ्या पदरात पडलं हे असलं फुटकं माझं नशीब निघालं. आत्या मामा तुम्हाला सांगते, ह्यांनी जर असंच लावलं का नाही मी इथं नांदणार ना, मी जाईन माझ्या माहेराला निघून.
बघ हे की धडा, हे हे बघायचंय का आता आम्ही? हा, हे पाहिजे का तुला?
अयो.
दारू पितो, लाज वाट याला हान, पण
मी मी मार
ओ ता ओ तात्या, यो का या रस्त्याने आता छेड काढीत होता.
घरात घालून आण.
तुमच्या पोराला लाज वाटते का काकू? दारू पिऊन गाणे म्हणत चालतो रस्त्याने मुलींना बघून.
कशाला काय करतो रे? काय बी थोडी लोकांच्या आणतो तुला एक कळ
आई कुठं काय?
हे शिकवलंय का?
तुला काय केलं?
लोकांची हा येडेवानी. जाऊ दे बाई, चुकलं असं एकदा,
तुला किती वेळा समजून सांगायचं रे?
हा चुकला असेल.
चुकलं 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 असं, चुकलं असं.
दारूच्या नावाखाली काय पण धंदे करायला सवय लागली तुम्हाला, समजत येत नाही तुमच्या पोराला.
आता बाबा काय करतो, कुत्र चावलं आपल्याला मग आपण
बघितलं का?
परत येशील का आमच्या घराकडे?
कुत्र्याला चावायचं असतं का?
थांबा, अहो तुम्ही राव राव
चांगलं टेचायचं ना त्याला तिथे
हा ना इकडं त्याला मी बघते.
जाऊ दे,
अहो असं काय नाही, तुमच्याकडून चूक झाली असेल ती तशी नाहीत.
चूक नाही, चूक म्हणजे असली चूक नाही समजून घेणार.
आमच्याकडून तू कशी होईल?
आत्या तुम्ही त्यांना घरात नाही बरोबर.
चल.
गाड त्याला घरात नेऊन.
काय नवरा आहे तुमचा असा?
अहो ताई कसं आहे माहिती का, ते दारू पेलं ना त्यांना काही कळत नाही. ती का असे नाहीत खोड करणारे, चुकून हुकून काय झालं असेल. होय मामा?
ही ही चूक त्यांची नाही, आई बापान समजूत द्यायला पाहिजे त्याला.
हा दारू पितो तू.
आई बापा चुकलेलं आहे त्याला सांभाळायचं.
अहो मग आता काय सांगता, त्यांनी बी मस्त सांगतात समजवून, पण त्यांना कळत नाही ती काय करते बरं आत्या मामा.
एवढं त्याला कुठेतरी कामाला लावा, दुसरीकडे कामाला सांगायचं काहीतरी.
हे बघा इथून पुढं इतक्या वेळ झाली चूक, इथून पुढं नाही होणार. मी मी समजावते त्यांना. तुमच्या घराकडे डुकून बी बघणार नाहीत का हो मामा?
नाही इथून पुढे झाले तर मग मी सोडणार नाही त्याला. मग
नाही आम्ही आहेत ना.
उग उग एकटी एकटी होती म्हणून नाही तर मी असं त्याला सांगितलं, तिथं सांगितलं असतं मी काय झालं काय नाही.
नाही
जाऊ दे पोरी, मी हात जोडतो तुझ्या
काय काय म्हणले काय तुम्हाला?
गाणं म्हणत होता तो,
पुढे, हात जोडतो बाबा. गप.
मामा राहू.
गावात कुठे सांगू नका ही. आणि त्याच्याकडनं झालं पहिल्यांदा, इथून पुढे त्याला आम्ही बाहेरच सोडायचो नाही.
नाही आमचं म्हणणं काहीच नाही, पण तुमचं तुम्ही नीट सांभाळून ठेवा. परत परत नाही सांगणार.
बांधून ठेवा त्याला.
चल रे, तुमचं तुम्ही बघा ते काय असेल ती.
चला.
फार ह्या पोरा पुढं हात टेकलं बुवा तरी काय जमाना.
मामा कसं आहे? मी जाऊ का दो- काय काही दिवस माहेराला निघून, मग तरी ती त्यांची अक्कल जरा जागे होईल.
जागेवर नाही, अजून बिघडन मग ती.
आता किती सांगू आता, मला आज त्यांना हाणायचं नव्हतं पण मला हाणायची वेळ आली, मी कसं करायचं?
किती झालं तरी तू त्याची बायको आहे, तूच सांभाळून घे त्याला. आणि काय चुकलं माकलं तूच सांग. हे असं लोक बघ मग आमची आबरू काढतात, खुशाल म्हणतात बापाने काय शिकवलंय.
मामा हे बघा, तुम्ही येत ह्या घरामध्ये म्हणून मी आजपर्यंत टिकले नाही, तर ते असते का नाही मी कधीच निघून गेले असते. तुम्ही नका काळजी करू, बघते मी, मी माझ्या पद्धतीने समजावते. चला तुम्ही घरात. हाय मी माणूस म्हणजे डोक्याचा कार आहे नुसता ह्यो.